हॅलो.
Hello hi guys.
Hello नमस्कार, welcome back to the vlog. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्थ असाल आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. भरपूर दिवसांनी आपण भेटतोय. आज काहीतरी स्पेशल आहे. ही नाही मला आत्ता आम्ही इथे बसलो तर मला बोलते तुम्हाला चार ऑप्शन देते मी. चार काय बोलत होती का तू?
चार ऑप्शन.
काय चार ऑप्शन?
एक तर घरामध्ये व्हिडिओ बनवायचे, एक तर गाडी धुवायला जायचं, एक तर मॉलमध्ये जायचं, नाही तर स्टेशनला फिरायला जायचं. चार.
आणि हे चार ऑप्शन मी त्यांना चूज करायला देतो, त्यातलं त्यांनी चूज करायचा.
हा सोना कर.
तीन ऑप्शन आहेत. ओके,
चार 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 ऑप्शन आहेत.
चार ऑप्शन.
चल.
गाडी धुवायला,
ये आता तू
स्टेशनला
चला स्टेशनला.
मगाशी मगाशी दोघींचं ते चालेल ना घरात.
गाडी धुवायची आणि स्टेशनला जायचं. असं मगाशी आलेलं घरात व्हिडिओ बनवायचा, घरात व्हिडिओ, दोघींनी पण तेच चूज केलं होतं.
हा मग नंतर मग आम्ही बोललो की नाही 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 परत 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 परत
हा आहे ना,
घरामध्ये आलं तर नाही नाही नाही.
घरामध्ये व्हिडिओ शूट करायचं मी सांगतो तर नाही नाही परत परत. मग शेवटी मग व्हिडिओ स्टार्ट केला. मग आता दोन ऑप्शन आले, हिचा आला गाडी धुवायची
महिला गाडी धुवायला घेऊन जा.
आणि हिचा आला स्टेशन स्टेशन धुवायचं.
चल मी चालले स्टेशनला, तू घेऊन जा गाडी धुवायला.
हिचं आलं गाडी फिरायचं, हिचं आलं गाडी फिरायचं, हिचं आलं स्टेशन धुवायचं.
नाही सोना, आता सोनाला न्यायचं गाडी धुवायला आणि मला न्यायचं फिरायला.
गाडी धुवायची आणि स्टेशन फिरायचं.
आणि सोना तू तर तेच चॉईस केला तर मी काय करू? हे बघ, हे आले एक लंगत लंगत.
तिच्या पायाला लागलंय.
तिला नाही नेणार आम्ही आज.
ती खेळता खेळता काय झालं, तिच्या पाय पडली ना ती, तर तिच्या गुडघ्याला लागलं.
तू नको येऊ हा. बघितलं, तिला बोलले येऊ नको तर बोलते कशाला.
गुडघ्याला
तिला बोलले येऊ नको तर बोलते का.
काय कुठे फोर फोर व्हीलरने नाही जाते,
तिला नाही, बाईक मी जातो, तुला लागले आणि दाखव दाखव किती लागले.
नो फोर व्हीलर. फोर व्हीलरचे टायर चेंज करायचे, टायर चेंज करायला सांगितले, म्हणजे सांगितलं इन the sense tyre चेंजच करायचे.
हात लागला. पण तिथं धुवायला चालूच गाडी खराब झाली, फिरायला चालू नाही तर बघ हेलिकॉप्टर आला, वय लवकर वय लवकर.
कारण लास्ट टाइम आम्ही मुरबाडला गेलो होतो तेव्हा हे बघ हे बघा लागले तिच्या, ती सफेद सफेद ती क्रीम दिसते. ती गेली हेलिकॉप्टर बघायला.
ते क्रीम लावले तिला.
चला हे तीन मिनटाचं इथेच झालं. गाडी धुवायचं आता डायरेक्ट गाडीवाला शॉट. बरं झालं असं की परीला मी बोललो नको येऊ, तुझ्या पायाला गुडघ्याला लागले, तर ती लागली रडायला. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा पायाला लागले तिच्या. रडते ना, नको येऊ, पायाला लागले ना तुझ्या.
लागले ना पायाला? नको येऊ.
पप्पा ती काय गेलती?
अशी करते ती, तिला असं हातला. मग जर तुला काय लागलं तर तिच्या पायाला घसपटलं कुठे काय लागलं खरं चढलं मग
हा, असं लागलं
पॅन्ट घालून येशील मग ती पॅन्ट घासणार नाही तुला?
डायरेक्ट.
हा घासेल का नाही? नको येऊ बाबू, आज आराम कर. हा उद्या पाय तुझा चांगला झाला की उद्या आपण नेऊ तुला. हा उद्या कुठे जाशील? कुठेच जायचं नाही जोवर पाय नीट होत नाही तोवर, कळलं ना? शाळेत पण नाही पाठवलं आज तुम्हाला लोकांना हे याच्यामुळे. हा
आलो गाडी धुवायला. हे बघा दोन्ही गाड्या आणल्या, तिकडे एक लावली पाणी टाकते, एक इकडे लावली. याला पण धुवायचे, याला पण. सोना काय करते?
बस
सोना इकडे पाणी हाकायचे. हाय सोना,
मस्त हापसा मारते.
खूपच धूळ बसली ना टायरवरती पण पाणी मारा. त्यापैकी गाडीत धुवायचं काम चालू आहे आता. मस्त चकाचक होईल आता धुतली तर. शॅम्पू काढली का? शॅम्पूचं पाणी मारा पहिला. ते गाडीच्या मागे घाण आहे सोना, बाईकच्या मागे. ती बाईक इकडे घ्यायला लागेल धुताना.
तर चकाचक धुवून झाल्या दोन्ही पण गाड्या आणि आता हात हातबीत धुवायची कामं चालू आहेत. हे काय शॅम्पू होता थोडासा, त्याच्यात आता ही हात धुईल. तिने बाईक धुतली, मी गाडी धुतली, तुम्ही बघितलंच असेल. चालेल धुवून.
त्या ही गाडी लावतील, लावून येतील.
आता
धुतली ही, मी धुतली, मी पहिल्यांदाच गाडी धुतली.
हम्म
तर आता गाडीमध्ये जस्ट हवा भरली आणि आता आम्ही चाललोय स्टेशनला. जसं हिला सांगितलेलं की स्टेशनला यांनी ऑप्शन चूज केला होता ना, सोबत सोना आहे. दोन्ही गाड्या धुतल्या तर मस्त चकाचक वाटतायत. आता स्टेशन फिरवून आणू.
पप्पा वल्ला वल्ला वाटते सी.
हा ना,
बोलले होते थोडस गाडीवर बसलो.
तर आपण पोचलोय स्टेशनला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हिरेच कपडे बघण्याचा कार्यक्रम सुरू.
आम्हाला नकली नथ दिसले.
कुठे
नका
नकली.
नख नख मी मला ऐकायला आलं नोट.
हा.
कुणाला घ्यायचे तर या, फक्त सातशे रुपयाला.
हम्म
कुठले कुठले आहे ना माझ्याकडे
क्लिक करत होतो.
कॉटन.
चांगले आहे ना.
एवढ्या तीनच तीनच ठिकाणी लागतात, इथे, तिथे आणि तिकडे. पाचशे सातशे ला
हम्म चला स्टेशनला फायनली झालं.
आलो.
इथे कपडे बघायचा कार्यक्रम सुरू. तुम्ही पण बघा.
बघायचं घ्यायचं.
संध्याकाळचा टाइम आहे आणि गर्दी बघा स्टेशनला, जबरदस्त गर्दी.
सातशे
समोर पटेल साडी आणि त्याच्या समोर एका रीलमध्ये तिने हे बघितलं होते चुडीदार पॅलेस, ते आता बघायला आले. चल आतमध्ये बघ. कितीला आहे? तेराशे. मेगा सेल लावलेली, ओनली तेराशे.
सेल लागला. दोन तीन ड्रेस म्हणतो ना.
पाहिजे तुला पुढच्या महिन्यात.
म्हणून राहते ना ती. करायचे दोन पीस
काय म्हणजे अल्टर करायचे?
आणि ते इथे दोन कलर आहेत तुम्हाला. प्रत्येकामध्ये कलर येत नाही, ते सगळे वेगवेगळे रेट आहे. रेडमध्ये पाहिजे तर रेडमध्ये तुम्हाला दुसरी व्हरायटी भेटणार. हे बघा, हे फॅन्सी पीस आहे एकदम रेडमध्ये. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट दुपट्टामध्ये पाहिजे, कॉन्ट्रास्ट दुपट्टामध्ये भेटणार एकदम छान मध्ये.
साडेतीन हजारचा आपण ड्रेस घेतला तो तेराशेला इथं,
ते आता सेल आहे त्याच्यामुळे तेराशेला आहे.
म्हणजे साडे साडेतीन हजारचा ड्रेस
सेल नसती समजा तर आता सेल आहे म्हणून बघू, याच महिन्यापुरती से इयर एंडिंग सेल असेल ती.
पुढच्या महिन्यापर्यंत राहिले तर
आणि शिवून पण भेटतात ना.
हा
तर
चांगला होता हा.
हम्म
कसा आहे तो?
कलर व्हाईट वाला आहे.
चांगला आहे. त्याला इनर काय अस्तर असेल काय? कितीला आहे?
अरे या
काय तुला ते लेझरमध्ये समोर इथे व्हाईट कलरचा फ्रॉक लागलाय, तसा हा बुरके केलाय.
तिथंच कपडे घेत असतो आपण. काय रिक्षा काय दाखव
ब्लॅक ब्लॅक कलरचा ड्रेस आवडला वाटतं.
फुगलेला वाटतो.
लांबून बरा वाटतंय ना.
वरचंच बरं आहे, खालचं नाही बरं. अरे मला जयवंतच्या लग्नाला
जयवंतच्या लग्नाला तिला असा ड्रेस पाहिजे, असा हा वाला. हम्म
हा
बरीच लाईट असते म्हणून बरं आहे नाईटला शूट करायला वाईड अँगलमध्ये. गर्दी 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 गर्दी. हा रोज लोकांना कपडे विकत घ्यायचे वाटतं आहे ना, रोज लोकांना कपडे विकत घ्यायचे. <laughs> तर फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे. आणि आणि बघायचं काय कार्य काय केलंस,
पडली.
कुठं पडली? एवढी काय घाई आहे तुला सीड्या चालायची? हा थोबड फुटला असता ना, दात बित तुटले असती. बरे नाही नशीब दात तुटला. हा हेक्टिक डे होता आजचा. इतर घुमू आणि या या ट्रॅफिकच्या टायमाला तर जाऊच नाही ठाणा स्टेशनला, मी तर सांगतो. हां, ज्यांना शॉपिंग करायचं ते जाऊ शकतो. आपल्याला शॉपिंग नव्हती करायची, आपल्याला बघायचं होतं. पण मेन मार्केट संध्याकाळीच असतं, काय करणार. चला आता वाजलेत आठ, ठीक आहे, आठ वाजायला आले, तर जेवू बिवू थोड्या वेळात आणि मग भेटूया तुम्हाला.